नमस्कार. संपूर्ण शास्त्रीय संमोहन कार्यशाळेमध्ये आपली आवड आपण दाखवलेली आहे, आपला इंटरेस्ट आपण दाखवलेला आहे. तुमचं खूप खूप स्वागत. मी डॉक्टर विवेक रणवरे. गेल्या वीस वर्षांपासून मी संमोहन क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. सो ट्रेनिंग कोचिंग कन्सल्टन्सीच्या माध्यमातून मी प्रत्येक ठिकाणी, ते व्यावसायिक असतील, विद्यार्थी असतील, जनरल पब्लिक असेल, जॉब करणारे असतील, सगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये संमोहनशास्त्राचा वापर केलेला आहे, मार्केटिंगमध्ये वापर केलेला आहे, उपचारांच्या माध्यमातून वापर केलेला आहे, कार्यशाळेच्या माध्यमातून संमोहनाचा वापर केलेला आहे. सो या वीस वर्षाच्या अनुभवाचा तुम्हाला नक्कीच फायदा करून घेता येईल. या कार्यशाळेमध्ये बेसिकली काय होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संमोहन नक्की काय आहे हे आपण बघून घेणार आहोत. कारण काय की शास्त्रीय संमोहन काय आहे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. त्याचबरोबर मग संमोहनामध्ये काही समज आहेत, काही गैरसमज असतील, आपले देखील असतील किंवा तुम्ही ज्या लोकांना भेटाल त्यांच्यामध्ये काही समज गैरसमज असतील, त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. संमोहनशास्त्र काम करतं म्हणजे हे मनाचं शास्त्र आहे. सो मन कसं काम करतं, अंतर्मन काय आहे, बाहेर बाह्यमन काय आहे, ह्या दोघींचं कार्य कसं चालतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण माइंड थेअरीमध्ये बघून घेणार आहोत. म्हणजे एकंदरीत शून्य वयापासून ते अगदी प्रौढ अवस्थेपर्यंत जात असताना मनामध्ये कसे बदल होतात, सूचनांचं शास्त्र कसं काम करतं, सूचना कशा लागू होतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण मनाच्या थिअरीमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर नॅचरल हिप्नॉसिस हे समजणं फार गरजेचं आहे, कारण बऱ्याच लोकांना हे लक्षात येत नाही की फक्त संमोहनतज्ञ समोर असेल तरच संमोहन होतं असं नाही आहे. म्हणून आपण या कार्यशाळेला म्हणतो शास्त्रीय संमोहन कार्यशाळा, बरोबर. तर नैसर्गिकरित्या सुद्धा आपल्याला संमोहनाची अवस्था दिवसातून बऱ्याच वेळेला येत असते आणि म्हणूनच आपलं नकारात्मक प्रोग्रामिंग माइंडमध्ये होत असतं किंवा मनामध्ये होत असतं आणि म्हणून तर आपल्याला संमोहनाची गरज पडते, जेणेकरून आपण पुन्हा एकदा संमोहनाच्या अवस्थेमध्ये जाऊन ते सकारात्मकतेकडे घेऊन जाऊ शकतो. सो नैसर्गिक संमोहन कसं होतं, ह्याचा उपयोग कसा होईल आपल्याला, आपल्या कार्याच्या ठिकाणी उपयोग होईल, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी उपयोग होईल, आपल्या सबऑर्डिनेट्स बरोबर काम करताना उपयोग होईल, आपल्या कुटुंबामध्ये काम करताना उपयोग होईल, आपल्या मित्रमंडळींमध्ये कम्युनिकेशन संभाषण करताना ह्याचा आपल्याला खूप लाभ होणार आहे. सो बेसिकली आपल्याला जे अपेक्षित बदल किंवा अपेक्षित जो प्रतिसाद हवा आहे इतर लोकांकडून तो कसा मिळवायचा हे तुम्हाला नॅचरल हिप्नॉसिसच्या अवस्थेमध्ये कळणार आहे किंवा या टेक्निकमध्ये कळणार आहे. त्याचबरोबर आपण स्टेट्स ऑफ हिप्नॉसिस बघणार आहोत, म्हणजे ज्या वेगळ्या वेगळ्या अवस्था असतात संमोहनाच्या त्या काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. त्याच्या मग दुसरा प्रकार येतो त्याच्यामध्ये की वेगवेगळे जे संमोहनाचे प्रकार आहेत, ज्याला आपण स्वसंमोहन म्हणतो, परसंमोहन म्हणतो, संमोहन उपचार म्हणतो किंवा स्टेज हिप्नॉसिस आपण म्हणतो, हे सगळे प्रकार आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर स्वसंमोहन म्हणजे स्वतःच्या हितासाठी जर मला संमोहित करून घ्यायचं असेल स्वतःला तर ते कसं केलं जाईल, त्याचे आपण पाच प्रकार बघणार आहोत की स्वतःला संमोहित करून संमोहन सूचनांचा वापर करून मला जो माझ्यामध्ये अपेक्षित बदल घडवायचा आहे तो कसा, ते आपण सेल्फ हिप्नॉसिसच्या थिअरीमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर मग समोरच्या व्यक्तीला मला संमोहित करायचं, मग तो कुठलाही व्यक्ती असू देत, तर संमोहनाच्या अवस्थेमध्ये जाण्यासाठी काय कंडिशन्स असतात, को कुठली व्यक्ती संमोहनात जाऊ शकते, कुठली व्यक्ती संमोहनात नाही जाणार, ह्याची थेअरी आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर मग संमोहनामध्ये घेऊन जाण्याच्या अगोदर एक प्री टॉक देणं आवश्यक असतं, एक संभाषण आपलं होणं गरजेचं असतं त्या व्यक्तीबरोबर. तर ते संभाषण नक्की काय आहे, तो प्री टॉक काय आहे, त्याची स्क्रिप्ट आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर मग इंडक्शन. इंडक्शन म्हणजे की संमोहनाच्या अवस्थेमध्ये घेऊन जाण्यासाठी ज्या पद्धती आपण वापरणार आहोत त्याला इंडक्शन म्हटलं जातं. सो ते इंडक्शन्स आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. थेअरी ऑफ हिप्नॉसिस पाहणार आहोत आणि या थेअरीमध्ये बेसिकली इंडक्शनमध्ये सुद्धा पाहताना आपण विविध प्रकारचे इंडक्शन्स बघणार आहोत. त्याच्यामध्ये इन्स्टंट हिप्नॉसिस असणार आहे, रॅपिड हिप्नॉसिस असणार आहे, फास्ट हिप्नॉसिस टेक्निक असणार आहे, त्यानंतर प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन टेक्निक असे इंडक्शन्स असणार आहेत. असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इंडक्शन्स, कारण एक टेक्निक बऱ्याच लोकांना लागू पडणार नाही किंवा बऱ्याच लोकांना जे टेक्निक लागू पडतात त्यातल्या आपल्याला समजलं पाहिजे की कोणत्या व्यक्तीला कुठलं टेक्निक वापरायचं आहे. सो आपण हे इंडक्शनचे वेगळे वेगळे टेक्निक्स पाहणार आहोत. त्याच्यानंतर मग संमोहन सूचना कशा द्यायच्यात, संमोहन सूचना कुठल्या अवस्थेला द्यायच्यात आणि या संमोहन सूचना देत असताना त्यांची काही टेस्ट घेणं आपल्याला अपेक्षित असते की खरोखर ती व्यक्ती समोरची संमोहनाच्या अवस्थेत गेली की नाही. तर त्या सगळ्या टेस्ट आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पाहणार आहोत. त्यानंतर संमोहन सूचना दिल्यानंतर अशा काही सूचना आपल्याला देणं अपेक्षित असतं की त्याचा संमोहन अवस्थेमधून बाहेर आल्यानंतर त्या व्यक्तीला फायदा झाला पाहिजे. म्हणजेच काय, त्याला आम्ही म्हणतो पोस्ट हिप्नॉटिक सजेशन्स, म्हणजे संमोहनाच्या अवस्थेतून बाहेर आल्यानंतर सुद्धा सूचनांनी काम केलं पाहिजे. त्या सूचना कशा फॉर्म करायच्या ते सगळं आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संमोहन अवस्थेमधून एखाद्या व्यक्तीला बाहेर काढायचं असेल आपल्याला, म्हणजे नॉर्मल अवस्थेमध्ये आणायचं असेल, जागरूक अवस्थेमध्ये आणायचं असेल तर ते कसं आणायचं त्यासुद्धा सगळ्या पद्धती आपण पाहणार आहोत. ह्याच्या व्यतिरिक्त संमोहनाचं पूर्ण तुमचं शंकाचं निरसन होईल, तुमच्या शंका कुशंका सगळ्या आपण काय करणार आहोत, सॉल्व्ह करणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेला मी स्वतः संमोहनाच्या अवस्थेमध्ये घेऊन जाणार आहे. स्वसंमोहन कसं करायचं किंवा परसंमोहन कसं करायचं ह्याचा एक प्रोग्राम मी तुमच्यामध्ये, तुमच्या अंतर्मनामध्ये मी डाउनलोड करून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला संमोहनामध्ये जाणं सोपं होईल किंवा इतरांना संमोहनात घेऊन जाणं सोपं होणार आहे. So my dear friends, practicals बरेच होणार आहेत. मी स्वतः तुम्हाला चांगल्या संमोहनाच्या सूचना देणार आहे. तुम्हाला जर काही व्याधी असतील, मानसिक व्याधी असतील, त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला संमोहन सूचना देणार आहे. आणि ह्याच कार्यशाळेमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वसंमोहनाचा पूर्ण कोर्स लाईफ टाईमसाठी मिळणार आहे. त्याचबरोबर एकवीस दिवसांचा माझा जो कोर्स आहे, जो तुम्हाला दररोज रात्री नॅचरल हिप्नोसिसच्या अवस्थेमध्ये ऐकायचा, असे एकवीस वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या समस्यांसाठी मी सूचना तुम्हाला देणार आहे, जो तुम्हाला लाईफ टाईमचा ॲक्सेस असणार आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये कार्यशाळा संपत नाही तर त्याची सुरुवात होते, कारण पुढील तीन महिने झूमच्या माध्यमातून प्रत्येक पंधरा दिवसातून दोन दिवस आपण तुमची उजळणी घेणार आहोत. म्हणजेच काय, तुम्ही जे शिकलाय ते तुम्ही स्वतःसाठी कसं वापरताय, इतरांसाठी कसं वापरताय, तुम्हाला याच्यातनं काय रिझल्ट्स मिळाले, इतरांना काय रिझल्ट्स मिळाले. सो आपण बेसिकली उजळणी केल्यानंतर काय लक्षात येईल की तुम्ही हळूहळू संमोहन तज्ज्ञ म्हणून काय करणार आहात, तुमची प्रगती होणार आहे. सो शंभर टक्के निश्चिंत व्हा की तुम्हाला संमोहन करता येईल की नाही, किंवा तुमच्यावरती संमोहनाचा प्रयोग होईल की नाही, किंवा तुम्हाला संमोहनशास्त्र शिकता येईल की नाही, कारण याच्यामध्ये माझ्या वीस वर्षाच्या अनुभवाचा मी वापर करणार आहे. सो लवकरच भेटूया कार्यशाळेमध्ये. धन्यवाद.